संकुचितपणाची पण वृत्ती आहे. भक्ती क्षेत्रामध्ये एक अवस्था अशी होऊन जाते की तो बेधुंद होतो आणि मग नाचतो काय, गातो काय, बडबड करतो काय, बोलतो काय, उड्या मारतो काय, आणि कधी कधी मनात आलं तर रडतो काय. आणि खरं सांगू तुम्हाला, श्रीमद भागवत महापुराणाच्या दशमस्कंदामधला एकतीसावा अध्याय गोपीगीत. गोपिका देवाकरता रडल्या की देव त्यांना सहज मिळाला, म्हणून तुकोबाराय म्हणले, कंठी प्रेम दाटे नयने नीर लोटे, त्याचा परिणाम हृदये प्रगटे राम रूप. ऐका, संसारासाठी रात्रंदिवस रडा, काही साध्य होणार नाही. संसारिक लोकांसाठी रोज रडा, आपण मेल्याच्या नंतर ते सगळेच आपल्यासाठी रडतील याची गॅरंटी नाही, पण देवासाठी रडा, देव भेटल्याशिवाय राहणार नाही. एकच प्रसंग मांडतो आपल्या समोर. जसे आपण आषाढीची वारी करतो तशी कर्नाटक प्रदेशातले लोक पांडुरंगाची चैत्री वारी करतात. तिकडे मराठवाडा, लातूर, धाराशिव या जिल्ह्यातले वारकरी भरपूर जातात. चैत्री वारीला एक कर्नाटक मधून वारकरी निघाला. वानप्रस्थी अवस्था, पांढरी दाढी, पांढरे वस्त्र, पांढरे केस झालेले, पांडुरंग मनामध्ये. सीमावर्ती परिसरामध्ये चालत असताना गावाची संख्या कमी, माळरान जंगल, आणि चालता चालता भूक लागली, तहान लागली, जीव व्याकुळ झाला. भूक, अन्न मिळावं, पाणी मिळावं हा विचार करत होता. एक छोटस गाव लागलं, चार पाच घराचं. पहिल्याच घरी गेला, बाबा त्याला पाणी देता का हो? ती मावशी म्हणे, प्रत्येक जण येते आमच्याच घरी पाणी मागते, यांना काही काम धंदा नाही का? मी काही पान पळी उघडली का? धाड दिशी दरवाजा आतून लावून घेतला. एवढं पोरग पळतच आलं महाराज. मामा काय, माझी आई माझ्या पप्पालाच पाणी देत नाही, तुमचा नंबर कधी लागणार वा पुढं, काही खरं नाही. चढाई लागली माळरान. शिकार करणारा एक पारधी, त्याची छोटीशी झोपडी. वारकरी इतका व्याकुळ झाला तहानेनं, त्या झोपडीच्या पुढे जाऊन उभा राहिला आणि म्हणला, दादा जरा पाणी आहे का हो? घसा कोरडा झाला, चालायला त्रास होतो. तर पारध्याने पाहिलं, वारकरी दारामध्ये कोणत्या जन्माचं भाग्य उदयाला आलं माहिती नाही. डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा लागल्या, पळतच गेला. एक लोटा घेतला, वारकऱ्याच्या हातात दिला. वारकऱ्याने एक घोट पाणी घशामध्ये टाकल्यावर यांनी हात जोडले, जेवण करताय का जेवण? म्हणले खूपच चांगलं होईल जेवण मिळालं तर. पारधी म्हणला, भाकरी केलेल्या आहेत सकाळी, पण भाजी करायची राहिली, भाजी कोणत्या पक्षाची खाता?
ज्याच्याकडे जे आहे ते त्यांना काय माहिती. वारकरी म्हणला, दादा आम्ही फक्त कृष्ण पक्षाचे वेडे आहोत. पक्ष किती? शुक्ल आणि कृष्ण. कृष्ण पक्षाचे वेडे आहोत. अरे बाबा कसा असतो तो? आणि मग वारकऱ्याने सांगितलं, कस्तुरी तिलकम ललाट पटले वृक्षस्थले कौस्तुभम नासाग्रे वरमौक्तिकम करतले वेणू करे कंकणम सर्वांगम सुंदरम लेपितम कंठे शोभितम. फार गोड श्लोक आहे, थोडासा कमी जास्त झाला, बरेच दिवस झालं उच्चारण केलं नाही. अर्थ असा आहे की भगवंत दिसायला खूप सुंदर आहे. जरी की पगडे बांधे सुंदर आखो वाला, कितना सुंदर लागे बिहारी कितना लागे प्यारा. ज्याच्या हातामध्ये सुंदर बासरी आहेत, लाल लाल गुलाबासारखे ओठ आहेत, कुरळे केस आहेत, पिवळा पितांबर घातलेले आहेत, हरणीसारखे डोळे आहेत, मोत्यासारखे दात आहेत आणि सुंदर सावळा सलोना आहे. तो पक्षी पकडून आणेल. आणा. शिकारीची साधनं घेतली, फासे घेतले, जे काय असते ते घेतले, जंगलामध्ये शोधू लागला. कृष्ण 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 सारखं पाहिलं, दिवसभर भेटला नाही, रात्रभर पाहिलं भेटला नाही. दुसऱ्या दिवशी विचार करत होता, वारकऱ्याला जर जेवू घातलं नाही तर घरी जाऊन उपयोग नाही. एक वारकरी कधी ना आपल्या घरी यायचा आला, तोही उपाशी गेला तर आपलं सगळं पुण्य घेऊन जाईल. वारकरी जेवू घालत नाही, आपण आपलं जीवन बेकार आहे. दुसऱ्या दिवशी शोधला, तिसऱ्या दिवशी शोधला आणि म्हटलं आता घरी जायचं नाही, इथे चिता रचायची आणि मरायचं. जंगलातली लाकडं तयार केली, चिता पेटवली आणि सांगितलं, हे कृष्ण पक्षा, या जन्मात नाही मिळाला तर चालेल, पण पुढच्या जन्मामध्ये नक्की तुला पकडेल आणि वारकऱ्याला खाऊ घालेल. चितेमध्ये उडी टाकणार महेंद्र महाराज. एवढ्यामध्ये माझा कन्हैया जवळ येऊन बसला आणि म्हणला, हेच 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 तो आहे. फासा टाकला, पकडलं, खांद्यावर घेतलं, वारकऱ्याच्या पुढे नेलं. हेच का बाबा? वारकरी ठसठसा रडू लागला. दादा, कित्येक वर्षापासून वारी केली रे, स्वप्नात सुद्धा कधी देव आला नाही, कधी प्राप्त केला आला. तुला वारकरी बाबा तीन दिवस झाले, अन्न पाण्याचा त्याग केला, झोपेचा त्याग केला, सारखा कृष्ण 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 म्हणून व्याकुळ झालो, रडलो, तळमळलो आणि ठरवलं आता जगायचं नाही, मरायचं. पण हा तुझा पक्षी मरायचं म्हणलं की जवळ येतो. एकदम जवळ येऊन बसला, पकडून आणलं. कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, डोळ्यामध्ये देवासाठी पाणी आलं की देव प्रगट झालाच म्हणून समजावं. हृदय प्रगटे राम रूप हृदय प्रगटे.
वाजवा. हरिबोल. एकदा संप्रदायाच्या नियमाप्रमाणे सगळ्यांनी वर हात करा. तुम्हाला आतापर्यंत मी कधी टाळी वाजवायला आग्रह केला नाही, तुम्ही वाजवली नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणायला आग्रह केला नाही, तुम्ही सुद्धा म्हणलं नाही. आता टाळी वाजवून संपूर्ण विदर्भ प्रांताला माहिती झालं पाहिजे की पूजनीय वक्ते बाबाची पुण्यतिथी महोत्सव, वक्ते बाबांचे विचार घराघरामध्ये जावेत म्हणून धर्मभूषण नारायणजी बाबा आणि महेंद्रजी महाराज यांनी भव्य आणि दिव्य सोहळा आयोजित केलेला आहे. आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. विठोबा रखुमाई. एक टाळी, एक. विठोबा रखुमाई. विठोबा. मला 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 मनाला आनंद नाही मिळाला. तुमची टाळी, यांचा टाळ आणि यांचा पखवाज, तीन म्हणलं की टाळी सुरू करा. फक्त दोन मिनिटं. एक, तीन म्हणल्यावर
तीन म्हणल्यावर
दोन, तीन, टाळी. जेवले नाही का? टाळ. अरे पखवाज.
आवाज काही टाळ पखवाज धन्यवाद ताई वा वा आवाज टाळ पखवाज मीना ते यादीतच नाही म्हणले आम्ही तुमच्या. चला, संप्रदायाच्या नियमाप्रमाणे भजन झालं. थोडं लक्ष केंद्रित करा, तेवढा मुद्दा म्हणतो, थांबतो, वेळेत सोडतो. जगद्गुरु तुकोबारायांचं चिंतन खूप गोड आहे. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय. शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणले, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे. आता थोडा ऐका, सुलभ म्हणजे सोप, गोमटे म्हणजे गोड. सुलभ आहे, काय आहे? संत चरण रज लागता सहज सुलभ. ही जर संताच्या चरणाची रज मिळाली तर वासनेचे बीज जळून जाई, हे सुलभ आणि गोमट आहे. तुका म्हणे साधन सुलभ. संताच्या चरणाची रज मिळाली तर राम नाम आवडायला लागतं. हे अगदी सोपं आणि सुलभ आहे. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे. संताच्या चरणाची रज जर मिळाली तर सुख घडोघडी वाढू लागे. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे. संतांच्या चरणाची रज अर्थात माती जर मिळाली तर कंठी प्रेम दाटे सुलभ गोमटे, नयनी नीर लोटे सुलभ गोमटे. आणि संतांच्या चरणाची रज जर आपल्याला मिळाली तर हृदयामध्ये असलेला राम तैसा हृदयामध्ये रामू तो प्रगट होऊ शकतो. हे सुलभ गोमटे. पण अडचण एक आहे, परी उपतिष्ठे पूर्व पुण्य. श्रीमद भागवत महापुराण सांगत असताना सूतजी शौनकादिक ऋषींना म्हणाले, शौनकादिक ऋषींना, जन्म आणि मृत्यू निवारण करण्याचं जगातलं एकमेव साधन आहे श्रीमद भागवत कथा. म्हणले लवकर सांगा, पण एक अडचण आहे. काय? एतस्माद परम किंचित शुद्ध पुण्येन विद्यते. हे प्राप्त करण्याकरता शुद्ध सात्विक पुण्य असावं लागते. अन्यथा पुण्य नसेल तर माणूस मंडपात बसतो पण माणसाच्या मनात कथा बसत नाही, पुण्य नसेल तर. आणि पुण्य असेल तर मग सगळ्या गोष्टी होत येतात. मी नेहमी सांगतो तेवढा ऐका, पुण्य नसेल तर काहीच घडणार नाही. परिउपतिष्ठे पूर्व पुण्य नसेल तर माणूस मंडपातच येणार नाही. आणि इथं केवळ आणि केवळ तुम्हाला गेटवरून येताना कोणी तिकीट मागितलं नाही, कोणी रिझर्वेशन मागितलं नाही, कोणी कुठले आहात हे विचारलं नाही. दहा लाख लोक पुसद तालुक्यामध्ये असतील, पण दहा लाख लोकांपैकी आता मोजून एक हजार एक लोकांनी किंवा पाचशे सातशे लोकांनी हे चिंतन ऐकलं. त्याचं कारण पुण्य आहे. पुण्याच्या व्यतिरिक्त इथं दुसरं काही चालत नाही. इथं लागतं ते केवळ आणि पुण्यच लागते. जे जिथं लागते ते तिथंच द्यावं लागते. एक श्रीमंत माणूस विमानामध्ये बसायचं होतं आणि विमानामध्ये बसण्याकरता तीन लाख रुपयाची पिशवी भरली आणि गेला आणि सरळ विमानात जाऊन बसला. विमान उडायच्या अगोदर चेक करण्याकरता हवाई सुंदरी आली, म्हणले तुमचा पासपोर्ट दाखवा. म्हणलं अजिबात नाही माझ्याजवळ, हे दोन लाख घ्या द्या. ते म्हणले दादा महिन्यापासून तयार करावा लागतो, उतरा खाली, काहीच तयार नाही तुमच्याकडे, पैसे घ्या ना. पैसे चालत नाहीत म्हणलं, हे नोटा बंद, नोटा चालू आहेत पण इथं तिकीटच पाहिजे, पासपोर्टच पाहिजेत, एक रुपया नाही पासपोर्ट द्या. रागीट माणूस रागावला, गेला काउंटरवर, पासपोर्ट तयार करावं, किती तयार करायचे म्हणले, इथून नांदेड संभाजीनगर, नांदेड संभाजीनगर तीन लाखाचे जेवढे येतील तेवढे द्या. दिले त्यांनी पासपोर्ट तयार केलं. तोपर्यंत विमान उडालं, ते काय पुन्हा पुन्हा येते का म्हणलं आता यात बसायचंच नाही, रेल्वेत गेला आणि जाऊन बसला. आला ते काळ्या कोटावाला साहेब, तिकीट द्यावं. एक दोन काय म्हणला, हे एवढे मोठे तीन लाखाचे पासपोर्ट हे घ्या, चालतेत का तिथं? म्हणला हे चालत नाहीत, एक एक दहा रुपयाचं तिकीट द्या. म्हणलं अजिबात नाही, उतरा खाली, लोटून गेला. मग काय करावं, फोन करून पैसे बोलवून घेतले, एक लाख रुपयाची रेल्वेची तिकीट खरेदी केली आणि एसटीत जाऊन बसला. एसटी कंडक्टरला तिकीट म्हणला एक रुपया नाही, विमानचं पाहिजेत की रेल्वेचं? कंडक्टर म्हणला फक्त एसटीचं, विमानचंही चालत नाही रेल्वेचंही चालत नाही, एसटीचं आहे का? म्हणलं अजिबात नाही, उतरा खाली. मला म्हणता पैसे अकाउंटवर टाकतो, जेवढे आहेत तेवढे तिकीट द्या. रागावला, भांडण केले, सगळे तिकीट घेतले, खाली उतरला. काळी पिवळी आली, हात दाखवला, थांब थांब थांब, लटका आहेत का चिल्लर दहा रुपये? दहा रुपये नाहीत म्हणला, हे विमानचे घे, हे रेल्वेचे घे, हे एसटीचे घे. ते म्हणला एकही नको, तू तिथंच राहा, जे जिथं चालते तेच तिथं द्यावं लागते. ते सगळं असण्याकरता परी उपतिष्ठे पूर्व पुण्य ज्ञानेश्वर माऊले ज्ञानराज माऊले तुकाराम, ज्ञानेश्वर माऊले माऊले तुकाराम, ज्ञानेश्वर माऊले ज्ञानराज माऊले तुकाराम.
बोला तर बघा दोन मिनिट.
तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, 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 तुका म्हणे साधन सुलभ गोमटे. पारी उपदिते पूर्व पुण्ये, पारी उपदिते पूर्व पुण्ये, मग राम नाम उपजी आवडे, मग राम नाम उपजी आवडे. वाढू लागे. आ सुख घडो मग राम नाम उपजी आवडे, मग राम नाम उपजी आवडे. वाढू लागे. आ आ.